आणि सातारा जिल्हा मध्यवर्ती बँक यांच्या सहकार्यातून आज सातारा जिल्ह्यात मराठा समाजाच्या ज्या महामंडळाच्या माध्यमातून जो कर्ज पुरवठा करण्यात आला आणि एक लाखाचा टप्पा महामंडळाच्या माध्यमातून जो गाठला गेला किंवा ओलांडला गेला, या निमित्तानं आज एक लाभार्थ्यांचा सत्काराचा कार्यक्रम आणि आपले नेते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा पण सत्कार आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये व्हावा. कारण आज जे महामंडळ आपल्याला सहकार्य करते, नरेंद्र पाटील साहेबांनी आता सांगितलं, ते सगळं जे आहे हे देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना हे निर्णय आणि हे सगळं जे आहे ते करण्यात आलं होतं. ही वस्तुस्थिती आहे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळे आमचा आग्रह होता की साहेब आपण आला पाहिजे, आपण आला, आपलं या ठिकाणी सर्वांच्या वतीनं मी साताऱ्यामध्ये स्वागत करतो. त्याचबरोबर या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले पालकमंत्री मान्य महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील साहेब, भारतीय जनता हे अण्णासाहेब पाटील महामंडळाचे सगळ्यात जास्त लाभार्थी जे आहेत हे सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेनं केलेल्या फायनान्सनं आज हे महाराष्ट्रामध्ये एक नंबर आपल्या ठिकाणी सांगायचं आहे. कारण मी संचालक आहे आणि मी गेले सात वर्ष बँकेचा याचा अभिमान आहे की मी जी संधी आपल्याला देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी दिली मराठा समाजाच्या उत्कर्षासाठी, प्रगतीसाठी, उन्नतीसाठी, ती संधी आपण जिल्हा बँकेच्या माध्यमातून वापरू शकलो आणि गरजू मराठा समाजातल्या उद्योग व्यावसायिकांपर्यंत आपण पोहोचू शकलो, आपल्याला ती साथ दिली, हे या ठिकाणी सांगणं गरजेचं आहे असं मला वाटतं. साहेब मी एवढंच सांगेन, मी काही जास्त वेळ घेणार नाही. आज आपण आमची नवीन प्रशासकीय इमारत पण त्याचं भूमिपूजनाचा कार्यक्रम इथंच ऑनलाईन घेतोय, ती सुद्धा आपण सातारला नवीन तहसीलदार ऑफिस, प्रांत ऑफिसची इमारत दिली. आपण असाल, विखे पाटील साहेब असतील, यांनी हा प्रकल्प मंजूर केला, त्याचं आता काम सुरू होतंय, त्याबद्दल सुद्धा सातारकरांच्या वतीनं मी साहेब आपले आभार मानतो. साहेब माझी एकच विनंती आपल्याला अजून आहे, मागं सुद्धा अधिवेशनामध्ये आपल्याला मी ती केली होती, आपण असाल, मुख्यमंत्री असाल, आपण ही इथंच मला वाटतं कार्यक्रम आपला झाला होता, त्या ठिकाणी आपण हे केलं होतं की जसं आपण कोल्हापूरला साहेब सारथीच्या माध्यमातून मराठा समाजाच्या मुलांसाठी हॉस्टेल देत आहे, आमचं म्हणणं आहे की आमचे सातारा पण तसं बघितलं तर साहेब सातारा ही मराठ्यांची थोरली गादी आहे आणि सातारा ही राजधानी म्हणून मराठ्यांची ओळखली जाते. तर म्हणजे आम्हाला कोल्हापूरबद्दल आमची तक्रार नाही काय, पण आमचं म्हणणं आहे की सातारला सुद्धा न्याय मिळावा आणि खास बाब म्हणून आम्हाला सुद्धा मराठा समाजाच्या मुलांसाठी हॉस्टेल हे आमच्या इथं सुद्धा व्हावं. पालकमंत्री, कलेक्टर साहेब हे आपल्याला लगेच जागा उपलब्ध करून देतील. एक एकदा आपण खाली सूचना केल्या की फक्त हे काम जे आमच्या मराठा समाजाच्या मुलांसाठी साताऱ्यामध्ये व्हावं, माझी सर्व मराठा बांधवांना विनंती आहे. मित्रांनो, मराठा समाजाचा आहे, मला पण माझ्या जातीचा, माझ्या मराठा असण्याचा किंवा मराठा म्हणून मला पण अभिमान आहे. पण आपण सुद्धा सगळ्यांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे की ज्यानं दिलंय त्याच्या मागं उभा राहण्याचं काम आपण केलं पाहिजे. ज्यांनी आपल्यासाठी निर्णय घेतला ते आपण मान्यच केलं पाहिजे. आज राजकारणाचा विषय आला की लोक वेगवेगळे लगेच जाती धर्माचे हे लावतात आणि वेगवेगळे त्याला म्हणजे वेगळ्या चष्म्यातनं बघण्याचं किंवा आपल्या पुढं वेगळ्या एका दृष्टिकोनातनं मांडण्याचा प्रयत्न करतात, पण वस्तुस्थिती ती नाहीये. आपल्याला आरक्षण सगळ्यात पहिलं दिलं कुणी तर देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलं. ही वस्तुस्थिती आपण मान्य करूनच चालली पाहिजे, हे आपण लक्षात घ्या पाहिजे. त्यांनी ते आरक्षण सुप्रीम कोर्टामध्ये जोपर्यंत देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते तोपर्यंत ते सुप्रीम कोर्टामध्ये पण त्यांनी टिकून दाखवलं. हे सुद्धा बंधू भगिनींनो आपण लक्षात घेतलं पाहिजे, मान्य केलं पाहिजे. गेलं कधी ज्या वेळेला फडणवीस साहेबांना हे आरक्षण गेलं, ही वस्तुस्थिती आहे. आज साहेब मी नक्कीच या ठिकाणी अगदी ठामपणे आणि प्रामाणिकपणे माझ्या मराठा समाजाच्या बांधवांना सांगू इच्छितो की माझा शंभर टक्के माझ्या नेत्यावर आणि देवेंद्र फडणवीस तेवढं त्यांचं मन मोठं आणि तेवढी कुवत ही त्यांच्यामध्ये आहे. दिल्लीमध्ये जाऊन सुद्धा तिथले निर्णय लावून घेण्याची ताकद जर महाराष्ट्रामध्ये आज कुठल्या नेत्यामध्ये असले आहे ते अगदी ठामपणे मला इथे सांगायचे. त्याबद्दल कुणाला काही माझ्याबद्दल किंवा काही शंका असेल तर मला त्याच्याबद्दल काही हरकत नाही, पण जे मी बघितले आणि जो अनुभव मी घेतलाय तो मी तुमच्या पुढे मांडतोय. त्यामुळे आपण सुद्धा सगळ्यांनी आपण लढा दिला पाहिजे, मान्य आहे, आपण लढलो पाहिजे आपल्या हक्कासाठी, आपण मागणी केली पाहिजे.
नरेंद्रजी पाटील साहेब यांनी सांगितली, पण महामंडळाला पुनर्जीवित या ठिकाणी एक मराठा एक लाख मराठा उद्योजक हा जो संकल्प होता तो परिपूर्ण करण्यासाठी ज्यांचं योगदान आहे त्या महाराष्ट्र राज्य या ठिकाणी केला जातोय. यानंतर यानंतर भारतीय जनता पार्टी साताऱ्याच्या वतीने या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उप मंत्री लोकनेते बाळासाहेब देसाई यांच्या सामाजिक व राजकीय कार्याचा वारसा जतन या ठिकाणी ऋषिकेश उपाडवीकर व्यंगचित्रकार यांनी साहेबांना भेटवस्तू दिलेली आहे.
महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन गृहमंत्री लोकनेते बाळासाहेब देसाई यांच्या सामाजिक व राजकीय कार्याचा वारसा जतन करणारे महाराष्ट्र राज्याचे उत्पादन शुल्क मंत्री आणि सातारा व ठाणे जिल्हा पालकमंत्री माननीय. यानंतर या ठिकाणी माननीय आमदार श्रीमंत शिवेंद्रराजे भोसले यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेले उपविभागीय अधिकारी कार्यालय व तहसील कार्यालय या इमारतीचे भूमिपूजन ऑनलाईन समारंभ या ठिकाणी माननीय आमदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते होत आहे. नूतन इमारतीमध्ये सातारा जावळी प्रांत कार्यालय, तहसील कार्यालय सातारा, सहाय्यक निबंधक कार्यालय व भूमी अभिलेख कार्यालय, नगर भूमापक कार्यालय व भूमापक कार्यालय यांचा समावेश आहे. महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीचे महाराष्ट्र राज्याचे प्रमुख श्री स्वप्नील जोशी व इतर अधिकारी यांना विनंती करते की यांनी मंचावरती आमंत्रित महामंडळाचे लाभ घेऊन शून्यापासून आपल्या उद्योग या ठिकाणी यांचा देखील सत्कार केला जाणार आहे. सौ रोहिणी पाटील, मधुमक्षिका पालन हा त्यांचा व्यवसाय आहे.
हे खाली घे.
सातारा जिल्हा मध्यवर्ती अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या वतीनं लाभ घेऊन आपल्या उद्योग व्यवसायाला सुद्धा या ठिकाणी लाभ मिळालेला लाख कर्ज घेऊन या ठिकाणी ॲग्रो टुरिझम अँड पोल्ट्री हा व्यवसाय सुरू केलेला आहे. त्यांचा देखील या ठिकाणी sound speaker system furniture production या व्यवसायासाठी त्यांनी फायनान्स मधून आईस्क्रीमची फिरती गाडी, आपल्या सर्वांना माहिती आहे की कर्ज घेण्यासाठी ज्या अडचणी सहन कराव्या लागतात. सौ रेश्मा शिवराम शेटे योजनेचा त्यांनी परिपूर्ण लाभ घेतलेला आहे. यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जातो. घेऊन आपला industrial material production spare parts of Baahubali उद्योग व्यवसायाला देखील या ठिकाणी आता चालना मिळालेली आहे. या घरगुती व्यवसायाला चालना मिळावी याच्यासाठी महामंडळ बँक येथून नऊ लाखाचा कर्ज घेऊन
मध्ये स्वागत करा. अरे, सगळे टाळ्या तुम्ही कोणाला वाजवता का? आपल्या मराठा येणार आहे. तर दरवेळेला पडद्याच्या मागे काम करणारे आमचे महामंडळाचे असणारे कर्मचारी यांचा कधीच सत्कार होत नाही किंवा आमचं विनंती. बोलो भारत माता की वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जोरात.
पोपटाचा फोटो पाणी पिताना.
त्यानंतर मी आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय. अरे, साताऱ्यातनं इतका छोटा आवाज येईल तर स्वराज्याच्या राजधानीचं नाव खराब होईल. जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. मराठा समाजाकरता संघर्ष करत सर्वात पहिल्यांदा ज्यांनी आपलं बलिदान दिलं ते स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांच्याही चरणी नतमस्तक होतो. आणि आज ज्यावेळी स्वर्गीय अण्णासाहेब पाटील मागास आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून एक लाख उद्योजकांचा टप्पा पार पडला, त्यानिमित्ताने आयोजित या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले राज्याचे उत्पादन शुल्क मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री, ज्यांनी मला घाई असल्यामुळे आपलाही बोलण्याचा वेळ मला दिला, असे आमचे मित्र शंभूराज देसाईजी, या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले मांडली आणि मला आग्रह केला की एक लाख उद्योजक तयार झाले आहेत, हा एक महत्वपूर्ण टप्पा आहे आणि या टप्प्याला हा कार्यक्रम आम्हाला करायचा आहे, या कार्यक्रमाला तुम्ही आलं पाहिजे. आणि मला आज अतिशय आनंद आहे की आज आपल्यामध्ये मी उपस्थित आहे. आणि सांगितलं पाहिजे की ज्यावेळेस मुख्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी मला मिळाली, सुरुवातीच्या काळामध्ये.